आपण तीन आमदार जे ती नवीन निवडून आले त्यांच्या सत्काराचा हा कार्यक्रम घेतला आहे त्याच्यामध्ये गोपीचे निधी बाबासाहेब देशमुख आणि आमचे सुधीरदादा डाळजी यांचा सभा आहे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनीन तीन आमदार इथे आहेत बाबासाहेब हे स्वर्गीय गणपतराव बाबांचे नातू आता हवाचा जो पिळ होता तो बाबासाहेबांच्या कार्यानंतर का किती चिंबणार आहे हे हो। आपल्याला पुढे भविष्यात द्यायला पाहिजे किवीर भाऊ आमचे हे सांगली ते आणि दबाव अतिशय समंजस शांत असा ते आम्ही दुसरे सर्वांचे आवडते आमदारजी पडळकर यांच्याकडून समाजाच्या खूप अपेक्षा आहे खूप अपेक्षा आहे समाज हा सुद्धा तसा शाणा नाही वर्ष आले अहिल्या देवींना उल्लेख करत असताना अजूनही अहिल्याबाई म्हणतात कोण मनात आल तर राजमाता म्हणतात कुठल्या राजाच्या आई उद्योग हो। ते भाग्य लाभलं का त्या मायाला आणि म्हणून बाईंना म्हणता राजमातांना म्हणता देवींचा उल्लेख देवी असाच करायला पाहिजे असं माझा आग्रहाचं सांगणं ही गोष्ट महाराष्ट्र शासनानं सुद्धा मान्य केली अहिल्यादेवी ती आपण मान्य करायची नाही मग धनगर कसले लोकांनी आधीच म्हणतात धनगर यार सवा प्यार आणि जर आपण जर एवढं महाराष्ट्र शासनानं सुद्धा निर्णय घेतलेला असताना सुद्धा सर्वपूर ही बातमी शिक्कामोर्तब झाले असताना सुद्धा ते नाव आपण चुकीनं घेतो हे घेऊ नका अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे पुण्यश्लोक अहिल्या देवी असाच उल्लेख व्हायला पाहिजे अरे किती पुण्यश्लोक झाले या भारताच्या इतिहासामध्ये पौराने काळापासून पुण्यश्लोक किती झाले पुण्य श्लोको नोराजा पुण्यश्लोक विधी शाळा पुण्यश्लोको विदेश श्लोको जनार्दना चार पुण्य श्लोक झाले आणि पाचव्या पुण्य श्लोक देवी पाचव्या पुण्य श्लोक देवी हा अभिमान असू द्या ही गर्वाची गोष्ट आहे पण हा गर्व सभ्यतेचा मस्तीचा नव्हे अशा प्रकार आता तीनशे वे पु अहिल्या देवीची साजरी करू देश्या नऊ तारखेला देशाच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक प्रांतातून पाच महिला आणि महाराष्ट्रातून पाचशे महिला अशा एक हजार महिला चौंडीला येणार आहेत अहिल्या देवींच्या दर्शनाला आपल्यापैकी किती बंधू भगिणीने चौंडी पाहिली किती बंधू भगिनी चौंडी पाहिली फार कमी नुसता बोलाचा भात आणि बोलाच्या गप्पा श्रद्धेचं काय जो समाज आपली श्रद्धा विसरला त्या समाजाची उन्नती नाही हे सांगून घ्या काळी वाजतो का ती विसरला म्हणल्यावर टाळी हे आमचं शांतपण काय बोलावं ही जी परंपरा आहे ही परंपरा आपण जतन केली पाहिजे आपलं भाग्य काय सांगा महाराष्ट्र सरकारनं तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं आहिल्या देवींचा उत्सव साजरा केला प्रत्येक गावामध्ये दोन महिलांना पुण्यश्लोक जिल्ह्यामध्ये एक होता था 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 ते आता त्याने प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीच्या दोन महिलांना पुण्यश्लोक हे कुणाला प्राप्त झालं हे भाग्य कुणाला प्राप्त झालं हे भाग्य देवीना नव्हे तुम्हा आम्हाला प्राप्त झालं की आपल्या समाजातली एक व्यक्ती एवढ्या मोठ्या पदाला जाऊन पोचते की जी खऱ्या अर्थानं प्रातस्मरणीय झाली खऱ्या अर्थानं आणि म्हणून धनगर समाज समाज म्हटलं की अहिल्यादेवींचं स्मरण झालं पाहिजे मल्हारावांचं झालं पाहिजे कुणी अटकेपार झेंडा लावला भारताच्या इतिहासामध्ये आटकेपार झेंडा लावणारा वीर कोण कोण मल्हाराव होळकर यांनी अटकेपार झेंडा फडोकला शिवाजी महाराजांचा हे कर्तबगारी आहे का कोण बायक हे करत नाही कारण डे धनगर यांना काय भाव द्यायचा आहे ही समाजामध्ये इतर समाजामध्ये भावना रूढ झालेली आहे की भावना मारायची असेल आणि धनगर समाजाला स्वाभिमानाचा हो, उल्लेख जर व्हायला पाहिजे असेल तर ह्या आपल्या ज्या सगळ्या बाबी आहेत हे आपण जागा करून लोकांच्या पुढे मांडल्या पाहिजे ठामपणानं अनेक वीर झाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन अनेकांना बलिदान स्वीकारलं पण हे हिंदवी स्वराज्य अटके पारण्याचं काम मला मल्हारमने केलं अटके पारण्याचं काम मला घरामध्ये घरभे असतात पेशवाईत होते मल्हारावच्या स्वर्गवासानंतर ही विधवाबाई काय करणार म्हणून राघोबा दादा इंदूरचं राज्य बळकावण्याच्या दृष्टीने आले अहिल्या देवीना ही माहिती कळली पण देवी अशा हुशार की त्यांनी राज्यकारभार करायला सुरुवात केल्यानंतर पुरुषांच्या बरोबरीनं महिलांना सुद्धा लढायचं शिक्षण दिलं या देशाच्या इतिहासामध्ये महिलांची फलटण कोणी उभा केली महिलांची फलटण कोणी उभा केली पुण्यश्लोक अहिल्यादेवीने केली पुण्यश्लोक देवीने केली आणि नुसती फलटण उभा नाही केली तर राघोबाचा क्षिप्रा नदीच्या पलीकडल्या तटावर तंबू पडला असताना राघोबा निहाळत होते की ही धूळ कशाची उरती तर ती धूळ अहिल्या देवींच्या महिला फौजेच्या घोड्यांच्या टापाची होती आणि मग राघोबांच्या मनामध्ये आलं की आपलं इथं काही शिजायचं नाही त्याने सांगितलं आम्ही लढायला नाही आलो आम्ही मातंग पोशीला आलो म्हणजे शांतवनाला आलो शांतवना आलो का मल्हारराव गेले त्याचं दुःख आयल्या देवीने सांगितलं शांतवनाला जर आलात तर एवढं सैन्य कशाला बरोबर आणलं सांत्वनाला आला तर एवढं सैन्य कशाला बरोबर आणलं याद राखा आमच्या राज्यावर जर वाकडी नजर ठेवाल तर हत्तीच्या पायाला बांधून धेंड काढीन पेशव्यानं असं कुणी बजावलं हो या इतिहासात पेशव्यानं अशी तंबी कुणी दिली या इतिहासात महाराष्ट्राच्या फक्त आईल्या दिली हत्तीच्या पायाला पेशव्यानं तंबी दिली आणि मग त्याने पवित्र बदललं ते म्हणले आम्ही मातंग पोशिला म्हणजे मुलगा वारला त्याच्या सांत्वनासाठी आलोय आम्ही लढायला नाही आलो अहिलेदेवी ना आईले जबाबदार जबाबदार होत्या त्याने सांगितलं सांत्वनाला नाही आलात तर हे लढायला नाही आला तर हे सैन्य कशाला बरोबर आणले आणि म्हणून तुम्ही जर पेशवे म्हणून आला असाल तर तुमची हत्तीवर मिरवणूक काढन आंबारीत ना आणि आमच्या राज्यावर वाट नजर ठेवली असली तर हत्तीच्या पायाला बांधून इंदोर बंद भिंड काढेल ही राजनीती हा वारसा घेऊन गोपीचंद महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये काम करायचं आहे हे का मी सांगितलं ही आमची परंपरा आहे हा आमचा इतिहास आहे या इतिहासाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या विधिमंडळात किती धनगर प्रतिनिधी आहेत व किती आहेत पाच सात म्हणजे दोनशे एकोणऐंशी मध्ये सात खिरीत खराटा अशी आपली अवस्था तिकीटच नाही दिली तर निवडून कुठनं येणार ना। तिकीट नाही दिली तर निवडून कुठनं येणार आणि म्हणून धनगराला जर महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान प्राप्त व्हायचा असेल तर धनगरांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात उमेदवारीच्या जागा मिळाल्या पाहिजेत लोकसभेत आणि विधानसभेत ही मागणी आपल्याला रटावी लागेल जो समाज राज्य करता होतो तो, तो पुढे जातो जो समाज राज्य करू शकत नाही तो पुढे जात नाही हे दुसरी गोष्ट धनगर समाजाचा विकास धनगर समाजाचा विकास काय विकास करायचा हो आपल्याला धनगर का म्हटलं धनगर याचा अर्थ धनाचा आगर म्हणजे धनगर शेळ्या मेंढ्या हे धन होत ते धन आता कुठं आहे आणि म्हणून या स्वराज्यामध्ये धनगर भिकारी झाला लक्षात ठेवा स्वराज्यामध्ये धनगर भिकारी झाला मेंढर गेली सहाशे रुपये सातशे रुपये मटण तुट ना का त्यांचं बटन आम्हाला काय करायचं सातशे होणार तर आठशे होऊन पण याच्यामध्ये धनगरांचा फायदा काय कारण धनगरांना फायदाच नाही कारण मेंढरच राहिले नाही आणि म्हणून म्हणून धनगर हा सदन झाला पाहिजे म्हणून जवस शिंदी लोक निर्वासित होऊन आपल्याकडे आले माळावर राहिले पण सरकारनं त्यांची सगळी जबाबदारी घेतली घरं बांधून दिली धंद्याला भांडवल दिलं आज देशामध्ये दे सगळ्यात श्रीमंत समाज कुठला असेल तर तो बाहेर न आलेला सिंधी समाज अन्न सगळ्यात भिकारी कोण असेल तर जो धनाचा आगर होता तो धनगर तेव्हा या मेंढी विकास महामंडळाच्या मार्फत खास योजना आखून धनगराला मेंढ्या खरेदी करण्यासाठी बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी कर्ज पुरवला पाहिजे अशा तऱ्हेची मागणी करून आपल्या आप पाच वर्षाची कारकीर्द गाजवावी अशी ह्या तिन्ही आमदारांना विनंती करतो आणि वेळ कमी असल्यामुळे माझं बोलणं संपवतो नमस्कार धन्यवाद खरच काही माणसं झाड